Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भुसावळ तालुक्यातील फेकरी गावात भर वस्तीत जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेत शुक्रवारी 3 जानेवारी रोजी मध्यरात्री 1 वाजून 28 मिनिटांनी चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्याचे समोर आले आहे. हा प्रकार बँक नजीकच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या संदर्भात भुसावळ तालुका पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की भुसावळ तालुक्यातील फेकरी गावातील भर रस्त्यावर जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा आहे. शेतकऱ्यांची बँक म्हणून या बँकेकडे पाहिले जाते. शुक्रवार 3 जानेवारी रोजी मध्यरात्री 1 वाजून 28 मिनिटांनी अज्ञात चोरट्यांनी बँकेच्या खिडकीचे गज कापून आत प्रवेश केला, परंतु चोरट्यांचा चोरी करण्याचा डाव अयशस्वी ठरला आहे. त्यामुळे त्यांना खाली हात परतावे लागले. दरम्यान हा सर्व प्रकार बँक नजीकच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या संदर्भात भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असून पुढील चौकशीला सुरुवात करण्यात आली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, भुसावळ.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.